ज्ञानोबा माऊलींचं प्रस्थान आज होत आहे आणि या प्रस्थान सोहळ्याच्या तयारीनिमित्त आज आपल्यासोबत पालखी सोहळ्याचे प्रमुख मुख्य विश्वस्त भावार्थ देखणे सर आहेत. भावार्थजी, काय सांगाल, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे आणि माऊलींचा पालखी सोहळा आज गुरुवार असल्यामुळे रात्री 8 वाजता प्रस्थान ठेवल्या जाणार आहे, काय सांगाल?
एकतर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा प्रस्थान सोहळा हे खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या सांस्कृतिक जीवनाचं आणि आध्यात्मिक जीवनाचं एक वैभव आहे. या ठिकाणी सर्वात प्रथम आळंदी देवस्थानच्या वतीने आणि पालखी सोहळ्याच्या वतीने मी सर्व भाविकांचं आणि वारकरी भक्तांचं आळंदी नगरीमध्ये स्वागत करतो. आज जे प्रस्थान सोहळा होणार आहे या प्रस्थान सोहळ्याला एक पारंपरिक पार्श्वभूमी अशी आहे की या ठिकाणी आज गुरुवार आहे आणि गुरुवारची पारंपरिक पालखी आमची सातत्याने दर गुरुवारी असते. त्यामुळे पालखी झाल्याशिवाय आपण प्रस्थान सोहळा चालू करू शकत नाही. त्यामुळे पहिल्यांदा पालखी होईल, सूर्यास्तानंतर पालखीचं आरती होईल आणि आरती झाल्यानंतर प्रस्थान सोहळ्याला सुरुवात होईल. त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्या दिंड्यांना, ज्या मानाच्या दिंड्या आहेत, ज्या आपण आतमध्ये घेत असतो मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये ते प्रदक्षिणा करतात, त्यांच्यासाठी आपण तसं आवाहन केलेलं आहे. आणि पावसाची पार्श्वभूमी लक्षात घेता या ठिकाणी प्रशासन आणि पोलिसांना सुद्धा विनंती केलेली आहे की गर्दीचं नियोजन त्या दृष्टिकोनातून व्यवस्थित पद्धतीने करावं.
निश्चितच जसं की आपण म्हटलेत की ज्या मानाच्या दिंड्या आहेत, ह्या वर्षी ज्या दिंड्या आहेत त्या दिंड्यांमध्ये ह्यावर्षी पावसाचं वातावरण बघून साधारण एका दिंडीमध्ये किती वारकरी आतमध्ये येणार?
नियमाप्रमाणे आणि ठरल्याप्रमाणे बैठकीमध्ये त्याच्यामध्ये 90 वारकरी एका दिंडीमध्ये असं ठरलेलं आहे. त्यामुळे 90 वारकरी त्या दिंड्यांमधनं आत आपण घेणार आहोत.
अगदी शेवटचा प्रश्न आहे, माऊलींचा आज प्रस्थान 8 वाजता ठेवल्या जाणार आहे आणि माऊलींचा आजचा पहिला मुक्काम जो आहे तो आजोळ घरातून, उद्याची कशी तयारी असणार आहे?
आज प्रस्थानाला थोडा उशीर होणार आहे गुरुवारच्या पालखीमुळे, त्यामुळे साधारणपणे 10:30 ते 11 वाजतील प्रस्थान संपोस्तर आणि आरती उस्तर शेवटची. आणि उद्या लगेच निघायचं असल्यामुळे थोडंसं तशी गैरसोय होण्याची शक्यता आहे. पण आपण सगळ्यांना अशी विनंती केलेली आहे की त्यांचे जे ट्रक असतील खाण्यापिण्याचे, अन्नधान्याचे, त्यांनी ते ट्रक 2:30-3 वाजता 4 वाजता पुण्याच्या दिशेने मार्गस्थ करावेत आणि पुढच्या ठिकाणी जाऊन थांबावेत. आणि पालखी जी निघणार आहे ती साधारणपणे 6:30च्या दरम्यान उद्या सकाळी निघेल.
सकाळी
आणि 1:30 वाजता बरोबर आपलं जे पहिला जेवणाचं ठिकाण आहे त्या ठिकाणी दत्त मंदिरामध्ये फुलेनगरला पोचेल असं आपण नियोजन करत आहोत. तिथं जर का ती 1:30 वाजता पोचली तर 1:30 ते 2:30 जेवण करून व्यवस्थित पद्धतीने आपल्याला अपेक्षित ज्या ठिकाणी मुक्काम असतो त्या ठिकाणी पालखी वेळेत म्हणजे 8:30 वाजता उद्या पुण्यात आरती होण्याची शक्यता आहे.
निश्चितच हे होते माझ्यासोबत पालखी सोहळा प्रमुख भावार्थ देखणे सर. त्यांनी आज ही सविस्तर माहिती दिली आहे, कारण की माऊलींचा जो पालखी सोहळा प्रस्थान सोहळा जो आहे तो रात्री 8 वाजता या अर्थाने होणार आहे, कारण की आज गुरुवार असल्यामुळे आज माऊलींची पालखीसुद्धा निघते. पालखी झाल्यानंतर माऊलींचा प्रस्थान सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. कॅमेरा पर्सन विकास बरोबर दीपक चव्हाण, Sudarshan marathi, आळंदी.